नमस्कार शेतकरी मित्रांनो, Soil Story तुमच्या सर्वांचं स्वागत. शेत शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये ज्यावेळेस ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत शेंगा लागत असतात त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये दाणा भरण्यासाठी त्याचबरोबर दाण्याचं वजन वाढण्यासाठी एक चांगली फवारणी घेणं खूप आवश्यक असते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता या पिरियडमध्ये त्याचबरोबर ज्या शेंगा आहे यामध्ये जी काही शेंग पोखरणारी अळी असते त्याचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतो. तर या सर्वांचं एक चांगलं कॉम्बिनेशन करून आपल्या या ठिकाणी फवारणी घेणं आवश्यक असतं. तर याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तूर पीक जवळपास जे काही शेंगा आहे ते ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होतं, तर त्या टायमाला आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. तर ही फवारणी घेत असताना आपल्याला या ठिकाणी दोन ते तीन जे काही औषधं यांचं कॉम्बिनेशन करायचं आहे. तर आता या ठिकाणी सर्वात पहिलं म्हणजे दाण्याचा आकार वाढण्यासाठी, दाण्याचं वजन वाढण्यासाठी आपल्याला यामध्ये एक जे काही खत आहे फवारणीमधून घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एक चांगलं बुरशीनाशक म्हणजे शेंगांची गळ होऊ नये किंवा त्याचबरोबर यामध्ये अळी जी काही शेंग पोखरणारी अळी आहे त्यासाठी एक चांगली आपल्या या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. तर यामध्ये घेत असताना शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला झिरो झिरो पन्नास किंवा तेरा झिरो पंचेचाळीस हे काही जे वॉटर सोल्युबल खत आहे हे आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये जी काही शेंग पोखरणारी अळी असते तर शेंग पोखरणाऱ्या अळीसाठी आपल्याला या ठिकाणी कोराजन किंवा एंडोक्झाकार्ब हे जे काही म्हणजे कोराजन घ्यायचं आहे तुम्हाला किंवा मग तुम्ही एंडोक्झाकार्ब हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचं घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला किंगडोक्सा वगैरे मिळत असते. एंडोक्साकार्बचा अळीनाशक खूप चांगल्या पद्धतीचा आपल्या या ठिकाणी रिझल्ट मिळून जातो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये आपल्याला एक जे काही बुरशीनाशक आहे ते घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला स्वाधीन किंवा असे तुम्हाला जे जे काही घटक आहे हा, तर हा घटक असेल तुम्हाला कोणत्याही चांगल्या कंपनीचं एक चांगलं बुरशीनाशक यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तूर पिकामध्ये चांगलं ही फवारणी घेऊन चांगलं जास्तीत जास्त या ठिकाणी उत्पन्न घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जवळच्या तीन शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही Soil Story नवीन असाल तर आपल्या चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.